नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 जून 2024 म्युच्युअल फंडच्या फ्रॉडच्या विषयी. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्यावेळेस ॲम्फी अथोराइज AMCला ज्यावेळेस एखाद्या फंडसाठी लॉन्चिंगला परमिशन देते, त्या फंडमध्ये किती पैसे जमा करायचे याची देखील त्याच्यावर परमिशन दिलेली असते. तुम्ही केलेल्या एक आणि एक रुपयाची गुंतवणूक योग्य ठिकाणी होते का नाही हे बघण्याचं काम Association of Mutual Fund of India हिचं आहे. ॲम्फी याच्याकडे बारकाईने लक्ष देत असते. प्रत्येक AMCचं, प्रत्येक फंडचं रेग्युलर ऑडिट केलं जातो. तुम्ही दिलेले पैसे ठराविक कालांतरासाठी ठराविक सेगमेंटमध्ये प्रॉपर तिथंच इन्व्हेस्ट केले जात आहेत का नाही. उदाहरण म्हणून सांगतो, काल जेव्हा मी तुम्हाला ICICIच्या ब्लूचिप फंडचा फॅक्टशीट दाखवलं, त्यावेळेस फंड रिपोर्ट दाखवला, त्याच वेळेस हे लक्षात घ्या, समजा एखाद्याने जर त्या ब्लूचिप फंडमध्ये पैसे टाकले तर त्याच कॅटेगरीमध्ये त्याचे पैसे इन्व्हेस्ट झालेत का हे त्याचं ऑडिट करून चेक केलं जातो. तुम्ही टाकलेला पैसा योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट केला जातो, परंतु याला कंडिशन आहे की तुम्ही तो त्या कंपनीच्या अकाउंटमध्ये तुमच्या अधिकृत व विश्वासपात्र एजंटकडनं गुंतवला आहे का, हा प्रश्न आपण आपल्याला विचारा. उद्याच्या पासूनच्या सिरीजमध्ये आपण बघूया की सल्लागार कसा असावा, कारण की म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअर बाजारामध्ये ज्यावेळेस मार्केट वाढतो त्यावेळेस अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारे लोक भरपूर असतात. अनेक लोक असे आहेत जे वर्षानुवर्ष इथं सर्व्हिस द्यायला बसलेत. नुसताच कुठे गुंतवावे हे सांगण्यापेक्षा तर गुंतवणूक झाल्यानंतरचा सल्ला अतिशय महत्त्वाचा असतो. याबद्दल उद्यापासूनच्या सिरीजमध्ये नक्कीच बोलू, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.